Shri Swami Samarth. आम्ही गेलेलो भांडुपला, कारण की सप्त्यामध्ये 7 दिवसाचा सप्ताह होता दत्त जयंतीच्या वेळेस आणि आम्ही गेलेलो होतो भांडुपला केंद्रामध्ये. खूप छान केंद्र आहे. मी पण फर्स्ट टाईम गेली आहे. 5-6 वर्ष झाले असतील केंद्राला, तरी पण मी फर्स्ट टाईमच गेली. आणि गाडी गेलेली आमची, बस करून गेलेल्या बायका सर्वजणी. आणि हे स्वामींची मूर्ती आहे, तिथली पण थोडी व्हिडिओ घेतली मी. खूप छान मूर्ती स्वामींची, फोटो पण खूप छान आहे आणि खूपच बायका पण खूप सुंदर आहेत तिथल्या, खूपच म्हणजे व्यवस्थित आहे सर्व काही. आणि त्याच्यानंतर बघा इथं ह्या बायका उभ्या होत्या, कारण की 7 दिवस सप्त्यामध्ये कोणी वीणा वाजन घेतलं, कोणी सारा अमृत होतं, मल्हारी, दुर्गा सप्तशृंगी, माळ जप, हे सर्व वाचन चालू असतं तिथं आणि हे सप्त्यामध्ये असतंच म्हणजे. आणि इथं बघा फोटो वगैरे पण खूप छान होते, असे मस्त लावलेले होते त्यांनी आणि सुंदर होतं. स्वामींची मूर्ती पण खूप सुंदर होती. मी घेतली थोडी व्हिडिओमधला आठवण राहील म्हणून मी ते थोडी थोडी शूटिंग घेत होती, जसं जमत होतं तसं वेळ काढून मी घेत होती तिथली व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता आपण व्हिडिओ घेऊन झाल्यानंतर आता आपण तिथं त्यांनी आमची जेवणाची पण म्हणजे सोय केलेली होती, कारण की 7 दिवसात हे जेवण असतंच सप्त्यामध्ये. आणि नंतर आम्हाला सर्वांना खाली बसवलेलं मस्त जेवणाला आणि खूप सुंदर वाटलं. तिथली पण व्हिडिओ मी थोडी घेतली आणि म्हटलं चला अजून जेवणाची सुरुवात झाली नाही आहे, त्याच्या आधी थोडी व्हिडिओ घेऊन घेऊ. मग ते आम्हाला आहे ना वाढतच होते सर्वांना, कारण की पहिल्यांदा आम्हालाच जेवायला बसवलं तिथं आणि जेवण पण खूप सुंदर बनवलेलं आणि त्या ताई वाढत होत्या आम्हाला जेवण आणि कोणी जेवलं नव्हतं त्याच्या आधीच आम्हाला जेवणाला बसवलं. आणि इथं हवन होतं, हवन होत राहतं इथं चंडीयाग स्वामीयाग, कारण की 7 दिवसात हे सप्त्यामध्ये हे चालूच असतं. आता हे झालेलं होतं म्हणून मी तिथली पण हवनाची थोडी व्हिडिओ घेतली, जसं जमत होतं तशी व्हिडिओ घेत होती मी, कारण की थोडी आठवण तिथली पण राहून जाईल म्हणून मी व्हिडिओ घेतली तिथं. आणि इथं ग्रुपचा पण छानपैकी सर्व मिळून फोटो काढलेला आम्ही. आणि आता आमची जायची वेळ आलेली होती, कारण 2-2:30 वाजून गेलेले होते आणि आम्ही म्हटलं चला आता आपण जाऊया. मग निघाले सर्वजण आणि जाताना ह्या दादांनी परत आम्हाला प्रसाद वगैरे दिला, तो प्रसाद परत घेतला. आणि जेवण तर खूप सुंदर बनवलेलं होतं त्या बायकांनी, खूप छान होतं. आणि सप्त्यामध्ये स्वामींचं जेवण होतं, महाप्रसाद होता, तर खूपच छान आणि टेस्टी पण खूप झालं होतं. ही समोर आमची बस होती, बस केली करूनच आलो होतो आम्ही. आम्ही तिथून बस वगैरे केली आणि मी थोडी बाहेरची पण व्हिडिओ घेतली, म्हटलं चला थोडी आठवण राहून जाईल म्हणून मी ती थोडी व्हिडिओ पण घेतली. त्याच्यानंतर म्हटलं चला आतून बायका येत होत्या, बसमध्ये बसत होत्या, काही बायका अजून तिथं आतमध्येच होत्यात. म्हटलं चला आपण आता व्हिडिओ घेऊ, थोडी बसची पण आतली थोडी व्हिडिओ घेऊ. मग तिथली पण व्हिडिओ घ्यायला घेतली. आणि ह्या माझ्या फ्रेंड होत्या, त्या बोलतात चल आपण लवकर जाऊया, बसमध्ये बसूया. त्यांना खूप घाई होती बसायची. मग म्हटलं चला, मग गेलो आम्ही बसमध्ये बसलो, बसून आणि थोडेसे इथं फोटो वगैरे पण काढायचे होते. म्हटलं फोटो वगैरे काढून नंतर मग त्या फायनली बसमध्ये मी आता गेलीच, वरती चढली बसमध्ये आणि तिथली पण थोडी व्हिडिओ घेतली मस्त छानपैकी. कोण कोण आलेलं होतं, कोणाकोणाचे कोण बसलेले होते, कुठे होते, सर्व व्हिडिओ मी घेत होती, कारण की मला व्हिडिओ थोडी आवडतेच घ्यायला. आणि चला म्हटलं थोडी आठवण पण आपली राहून जाईल. आणि त्या गप्पा मारत होत्या, चार बायका आल्या तिथं, गप्पा ते मस्करी वगैरे तर ही चालूच असते आपली. म्हटलं चला यांची पण व्हिडिओ घेऊया. मग मी पण बस थांबलेली होती तिथपर्यंत व्हिडिओ घेतली. बाय गाईज, कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून सांगा. बाय.